नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. मणिपूरमधून अतिशय वाईट बातमी आलेली आहे. तिथल्या सीमावर्ती भागामध्ये ड्रोननी हल्ले चढवण्यात आलेले आहेत आणि ह्या बातमीमुळे भारताच्या सुरक्षा व्यवस्थेचा पुनर्विचार करण्याची गरज निर्माण झालेली आहे असं आज तज्ज्ञांचं म्हणणं पडलेलं आहे. मणिपूर समस्येला आता जवळजवळ सव्वा वर्ष होत आलं किंवा दीड वर्ष म्हणा तुम्ही. एप्रिल दोन हजार तेवीस मध्ये तिथल्या कोर्टाने एक ऑर्डर दिली आणि त्या ऑर्डरनुसार तिथे जो मैतई समाज आहे त्याला त्यांनी आदिवासी समाज असल्याचा दर्जा दिला. हा दर्जा दिल्यामुळे मैतई समाजाला आदिवासी म्हणून मिळणारे सर्व जे काही अधिकार होते आणि फायदे होते ते मिळू शकले असते. ह्याच्यामध्येच एकंदरीतच मणिपूरमध्ये मैतई समाज जो आहे तो एक खोऱ्यामध्ये राहतो. त्यांच्याकडे सभोवतालचे जे डोंगर आहेत ती जमीन त्यांच्या हातामध्ये नाही आणि ते ती खरेदी सुद्धा करू शकत नाही, कारण ते आदिवासी गणले जात नव्हते. पण आता आदिवासी गणले गेले तर त्यांना ती जमीन खरेदी करता आली असती. शिवाय सरकारी जे आरक्षणाचा कोटा असतो त्याच्यामध्ये सुद्धा त्यांच्या मुलांना शिक्षणामध्ये किंवा नोकरीमध्ये प्राधान्य मिळू शकलं असतं. ही जी ऑर्डर होती ही कोर्टाची ऑर्डर होती, हा सरकारचा निर्णय नव्हता. पण त्याच्या विरोधामध्ये विद्यार्थ्यांचे प्रक्षोभक भाषण करून विद्यार्थ्यांना चेतवण्यात आलं, आगी भडकवण्यात आल्या आणि मग मणिपूर आजतागायत हिंसाचाराचा बळी ठरलेला आहे. तिथले मैतई लोक जे आहेत ते वैष्णव धर्माचे आहेत आणि त्यांच्या वरती हे कुकी हल्ले करतात. कुकी हल जो समाज आहे तो मूळचा मणिपूरचा नाहीये, ते मूळचे म्यानमार मधले आहेत. एकोणीसाव्या शतकामध्ये त्यांनी कधीतरी स्थलांतर केलं आणि ते इथे स्थिरावले. हळूहळू हळू करत त्यांची संख्या जी आहे ती आता लक्षणीय झालेली आहे. त्यामुळेच मैतईंचं म्हणणं जे असं आहे की हजारो वर्षांपासून त्यांच्या आधिपत्याखालची जी जमीन आहे त्यापासूनच त्यांना आता हिरावून घेतलेला आहे. त्यामुळे त्यांच्याही भावना अतिशय तीव्र आहेत. प्रश्न एवढाच आहे की मैतईंचं रक्षण करायचं कोणी, कारण त्यांच्यामध्ये ज्या काही थोड्याफार लढाऊ संघटना आहेत त्यांना हे काम जे आहे ते झेपू शकत नाही, कारण त्यांच्या मागे कुठलीही परकीय सत्ता उभी राहिलेली नाही. कुकींच्या मागे मात्र अशा पद्धतीमध्ये परकीय सत्ता उभी राहिलेली आहे हे आपल्याला दिसून येतं. आता हा जो सगळा संघर्ष आहे तो केवळ त्या कोर्टाच्या ऑर्डर पुरता नाही, कारण ते झाल्यानंतर सरकारने स्पष्ट केलं की आम्ही अशा पद्धतीने त्यांना ट्रायबल स्टेटस देणार नाही, परंतु तरी सुद्धा दंगली शमल्या नाहीत. आणि त्याचं मुख्य कारण असं सांगितलं जातं की मणिपूरचा जो विस्तीर्ण भूभाग आहे त्याच्यामध्ये अफूची लागवड केली जात होती आणि अफूची लागवड करण्याचे प्रयत्न केंद्र सरकार हाणून पाडत होतं. त्याच्यामुळे चिडलेले जे कुकी आहेत त्यांनी हे आंदोलन छेडलं. त्याच्या मागे आर्थिक कारणही जास्त आहेत. ज्या वेळेला थायलंडनी आपल्याकडचं अफूचं जे उत्पादन आहे त्याच्यावरती प्रतिबंध केला, त्यानंतर जे ड्रग कार्टेल्स म्हणतो आपण, म्हणजे अंमली पदार्थाचे जे दलाल आहेत, व्यापारी आहेत, त्यांना कच्चा माल मिळेनासा झाला आणि म्हणून ही भूमी वापरण्याचं ठरवून याला लक्ष बनवण्यात आलं. याही अगोदर म्यानमार असेल किंवा त्या संपूर्ण भागामध्ये अंमली पदार्थांची तस्करी ही खूप मोठ्या प्रमाणात चालते आणि त्याचाच झळ जी आहे ती भारताला लागत होती. भारताच्या केंद्रीय गृह खात्याने त्याच्यामध्ये लक्ष घालून त्याच्यामध्ये लक्षणीय सुधारणा केलेली होती, पण त्याच्यामधून उत्पन्नाचे स्रोत बंद झाल्यामुळे चिडलेली जनता जी आहे ती त्या आंदोलनामध्ये उतरलेली आपण बघितली. ही सगळी जी पार्श्वभूमी आहे ही महत्वाची आहे आजच्या घडीला. ज्या वेळेला बांगलादेशामध्ये एक असं सरकार आलं की जे भारत विरोधी कारवाया करू इच्छित, त्याच्यानंतर आता मणिपूरच्या हिंसाचाराला एक वेगळं परिमाण मिळालेलं आहे. बांगलादेशामध्ये जोवर शेख हसीना यांचं सरकार होतं तोपर्यंत ह्या सगळ्या बंडखोरांना त्या भूमीवरून ऑपरेट करण्यासाठी कुठलीही मदत मिळत नव्हती. पण आता जे युनुस सरकार आलेलं आहे आणि युनुस यांना प्रस्थापित करणारी सी I A असेल किंवा इतर अमेरिकन एजन्सी ज्या आहेत त्यांचा जो एकंदरीत ॲटिट्यूड आहे, ह्याच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन आहे तो भारत विरोधी असल्यामुळे पुन्हा एकदा मणिपूरच्या हिंसाचारामध्ये आपल्याला वाढ होताना दिसते आहे. तेव्हा आपण बघितलं की शेख हसीना यांनी जे एक विधान केलेलं होतं की एक गोरा इसम माझ्याकडे आला आणि त्यांनी मला सांगितलं की तुम्ही सेंट मार्टिन हे जे बेट आहे ते आम्हाला द्या, तिथे आम्हाला आमचा तळ उभारायचा आहे. ह्याला मी नकार दिला, त्याच्यामुळे माझ्या विरोधामध्ये हा आगडोंब उसळवला गेला. प्रक्षोभक रित्या परिस्थिती अशी बनवली गेली की मला देश सोडायची पाळी आली. हा आरोप अनेक जण खोडून काढतायत अमेरिकेच्या बाजूनी, पण त्याला पुढे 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 कशी पुष्टी मिळत जाते हे बघा की केवळ सेंट मार्टिन आयलंड नव्हे तर तिथे कुकी लँड म्हणजे एक ख्रिश्चन नवा देश जन्माला घालायचा आहे असाही आरोप शेख हसीनांनी केला होता. आणि मग त्याच्यामध्ये जसे कुकी येतात, मी म्हटलं त्याप्रमाणे कुकी हे केवळ मणिपूरमध्ये आहेत असं नाहीये, ते म्यानमारमध्ये सुद्धा आहेत, काही कुकी बांगलादेशामध्ये आहेत, त्यांच्याच सोबत इतर सुद्धा जमाती आहेत. म्हणजे उदाहरणार्थ चीन नावाची जमात आहे, कचिन नावाची जमात आहे, आणि मग ह्या सगळ्यांचं मिळून एक ख्रिश्चन देश तयार करायचा असा हा सगळा डाव घातला गेलेला आहे. त्याचं जे पर्यवसान आहे ते आता कसं होतंय बघा. मणिपूरमध्ये सुद्धा कुकी जे आहेत, मी म्हटलं ते धर्मांतरित आहेत, ते ख्रिश्चन आहेत, पण ही जी झळ जी आहे ती शेजारच्या मिझोरामपर्यंत आज गेलेली आपल्याला दिसते. कुठे ना कुठेतरी त्याचे जे धागे दोरे आहेत ते मणी मणिपूरहून मिझोरामला पोचलेले आहेत आणि इथून पुढे ते नागालँडमध्ये पोचणार नाहीत याची काही तुम्ही हमी देऊ शकत नाही. तेव्हा एकंदरीतच संपूर्ण ईशान्य भारतामध्ये जी काही ख्रिश्चन प्रजा आहे त्या प्रजेला चिथावणी देण्याची कामं चालू आहेत आणि त्यातून मग हे अशा नवीन पद्धतीचं एक ख्रिश्चन राज्य निर्माण करावं अशी ही जी कल्पना मांडली गेलेली आहे तिला खतपाणी घातलं जातंय आणि त्याच्यामधून आपलं कारस्थान पुढे रेटण्याचे प्रयत्न होताना आपल्याला दिसतात. तर तुम्ही म्हणाल की आत्ता जे मणिपूरमध्ये घडलेलं आहे ते नेमकं हे असेल की तिथे ड्रोन हल्ले केले गेले, म्हणजे सीमावर्ती भागामधून नागरी वस्त्यांवरती ड्रोन हल्ले चढवले गेलेले आहेत आणि ही अत्यंत गंभीर घटना आहे. आजपर्यंत भारताच्या सीमावर्ती भागामध्ये आपण बघितलं की अनेकदा तुम्ही बातम्या वाचल्या असतील, राजस्थान बॉर्डर असेल, पंजाब बॉर्डर असेल, जम्मू काश्मीर बॉर्डर असेल, इथे ड्रोनचा वापर करत होता पाकिस्तानी सरकार आणि त्यांचं सैन्य, पण त्या ड्रोन तर्फे कुठे पैसे पाचवले जात होते किंवा स्फोटकं टाकली जात होती, शस्त्रास्त्र टाकली जात होती. अशा ह्या चुटपुट बातम्या ज्या आहेत त्या आपण गेली तीन चार वर्ष ऐकत आलेलो आहोत. परंतु ड्रोन वापरून कुठे हल्ला झाल्याची बातमी तुम्ही आतापर्यंत वाचली नसेल आणि हा टर्निंग पॉइंट आहे या सगळ्या कॉन्फ्लिक्टचा, संघर्षाचा, याची आपण खुणगाठ बांधायला पाहिजे. कारण ड्रोनचे हल्ले जे असतात हे इतके सोपे नसतात. ड्रोनचे हल्ले करायचे तर त्याच्यासाठी व्यवस्थित प्रशिक्षण दिलं जातं, म्हणजेच तिथे प्रशिक्षक आलेले होते जे ह्या संपूर्ण तंत्रज्ञानामध्ये तज्ज्ञ मानले जातात, अशी माणसं तिथे येऊन त्यांनी ड्रोन ऑपरेट कसा करायचा हे शिकवलं त्या लोकांना आणि त्यानुसार हल्ले केले गेलेले आहेत. याचा अर्थ असा की तुमच्या सीमावर्ती भागाच्या लगतच्या प्रदेशामध्ये अशा पद्धतीच्या कारवाया चालू आहेत, त्याची तुम्हाला गंधवार्ता होती का नाही हे आज उघड झालेलं नाहीये. हे सगळं म्यानमारच्या भूमीवर घडतंय मित्रांनो. आणि म्यानमारमध्ये मी तुम्हाला म्हटलं की तिथले सुद्धा हे जे छोटे छोटे बंडखोर गट आहेत जे तिकडच्या आदिवासींच्या समाजांमधून तयार झालेले आहेत, त्यांनी एक बंड करून म्यानमारचं जे लष्करी प्रशासन आहे त्याच्या विरोधामध्ये केवढी मोठी मोहीम आखलेली होती. आणि मी एक बातमी दिली होती की मुख्य त्यांचे जे लष्कर प्रमुख आहेत त्यांनाच त्यांनी ताब्यात घेतलेला आहे, अशी एक पुसटची बातमी आलेली होती. तिचा अर्थात इन्कार केला गेला. ही बातमी कधी दिली गेली होती? जेव्हा म्यानमारमध्ये चीनचे त्यांच्या परराष्ट्र खात्याचे अधिकारी जाणार होते त्याच दिवशी नेमकी ही बातमी दिली गेलेली होती. त्याचा याचा रेफरन्स काय आहे तो लक्षात घ्या. याचाच अर्थ असा की हे सगळं जे ऑपरेशन आहे ते चीनच्या विरोधामध्ये, चीनच्या हितरक्षणाच्या विरोधामध्ये केल्या जाणाऱ्या या कारवाया होत्या, याच्यामध्ये काहीही शंका नाही. मग अशा पद्धतीने म्यानमारच्या लष्करी प्रशासनाला खिळखिळं करून टाकायचं, मग त्यांच्या भूमीवरती जर का अशा कारवाया करता आल्या तर नवल नाही, कारण त्यांचा जर का तिथे अंमलच चालू नसेल तर मग ते तिथे रोखणार तरी कसे, असा प्रश्न येतो. अशा पद्धतीने जर का प्रशिक्षित लोकांना आणून तिथे ड्रोन हल्ले केले गेलेले असतील तर ह्याची पुनरावृत्ती आणखी कुठे कुठे होईल याचा विचार करा. कारण सीमेवरती जे शस्त्र वापरलं जातं ते कुठे ना कुठेतरी झिरपत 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 देशाच्या अंतर भागापर्यंत पोहोचतं. हा आतापर्यंतचा अनुभव आहे. त्यामुळे घुसखोरी ज्याला आपण समस्या म्हणतो त्या घुसखोरी समस्येकडे भारत नेहमी गंभीरपणे बघत आलेला आहे. तुम्ही आज बघाल तर देशांतर्गत असलेले जे तुमचे दहशतवादी गट आहेत, माओवादी, त्यांच्या हातात काय काय प्रकारची शस्त्रास्त्र आहेत याचा विचार करा. आणि मग ही शस्त्रास्त्र जी आहेत ती अशीच उपलब्ध झालेली नाहीयेत. कधी ना कधीतरी काही वर्षांपूर्वी, काही दशकांपूर्वी ती सीमावर्ती भागामध्ये वापरली जात होती, घुसखोरांकडून वापरली जात होती. ती आज त्यांनी माओंच्या शस्त्रागारापर्यंत शिरकाव केलेला आहे. तेव्हा इथून पुढे जर का अशा पद्धतीने ड्रोन च तंत्रज्ञान माहिती असलेले माओवादी असतील किंवा जिहादी गट जे आहेत भारतामधले, त्यांच्या हातामध्ये हे तंत्रज्ञान गेलं तर भारताच्या अंतर्गत सुरक्षेला किती मोठा धोका आहे ह्याची आपल्याला जाणीव होते. मी म्हटलं त्याप्रमाणे त्याची जी दिशा आहे ती दिशा चीनच्या विरोधात आहे हे लक्षात घ्या तुम्ही. तेव्हा करता कोण आहे हे तुम्हाला सांगायची गरज नाहीये. काश्मीरमध्ये सुद्धा आता आपलं जे सैन्य लढतं आहे ते त्यांना गारद करणारी शस्त्रास्त्र जी आहेत ती अफगाणिस्तानमधून येत आहेत आणि ती शस्त्रास्त्र ही अमेरिका मागे सोडून गेलेली जी शस्त्रास्त्र होती ती इथे येत आहेत. पंच्याऐंशी बिलियन डॉलर्सची शस्त्र सामग्री तिथे सोडून अमेरिकेने पळ काढला. तो जो सगळा शस्त्र साठा आहे तो कुठे वापरला जावा ह्याच्यावरती त्यांचं नियंत्रण नाही असं नाहीये, ते बरोबर नियंत्रण ठेवतायत. हा साठा जसा काश्मीरमध्ये पोचतोय तसेच हे ड्रोन जे आहेत ते मणिपूरच्या दारामध्ये येऊन पोचलेले आहेत. ही अत्यंत गंभीर समस्या आहे. मणिपूरमध्ये जो काही हिंसाचार घडला त्याच्यावरती केंद्र सरकारने काय केलं असा आपल्याला प्रश्न पडतो. कारण मणिपूरमध्ये जे शासन आहे ते भाजपच्या अनुकूल शासन आहे, त्याच्यामुळे तिथे तीनशे पंचावन्न आर्टिकल लागू केलं गेलं, तीनशे छप्पन लागू केलं गेलं नाही. म्हणजे तिथे राष्ट्रपती राजवट लादली गेली नाही, परंतु तिथे ऑपरेट करणारा जे सैन्य आहे त्यांना जे महत्वाचं कव्हर हवं असतं, AFSPA A F S P A हा जो आर्मी ऍक्ट आहे त्याच्यामध्ये आर्म फोर्सेसना स्पेशल पॉवर्स देणारा हा जो ऍक्ट आहे, नागरी भागामध्ये जर का लष्कर जर का तैनात करायचं असेल तर त्यांना तुमच्या नागरी कायद्यांनुसार काम करता येत नाही. त्यांना जे कव्हर लागतं, संरक्षण जे लागतं ते या कायद्याचं लागतं. ते संरक्षण आज मणिपूरमध्ये उपलब्ध करून देण्यात आलेलं नाही, ही गोष्ट लक्षात घ्या. त्यामुळे तुमच्या लष्कराचे हात बांधलेले आहेत. तिथे जे आसाम रायफल्सचे लोक तैनात केले गेलेले आहेत त्यांच्यावरती कुकी लोक जे आहेत ते सतत द्वेषाचे आरोप करतात की ही हे लोक जे आहेत ते आमची हेटाळणी, निर्भत्सना करतात आणि ज्याला आपण हेट म्हणतो त्याचा तो शब्द ते वापरतात आणि मग ह्यांच्याकडून आम्हाला समान वागणूक मिळणं अशक्य आहे असा ग्रह ह्या कुकींनी करून घेतलेला आहे. या सगळ्या संघर्षामध्ये अ चर्चची भूमिका काय? जर का तिथे ख्रिश्चन मोठ्या प्रमाणात असतील, चर्चची भूमी सुद्धा अशा पद्धतीने अफूच्या लागवडीसाठी वापरली जाते काही ठिकाणी, असेही रिपोर्ट बघितले आपण. चर्चला जर का शांतता प्रस्थापित करायचं म्हटलं तर त्यांना अशक्य नाहीये, पण ते तसा प्रयत्न करतायत का हा खरा मुद्दा आहे. आणि मग त्यांचा नेमका या सगळ्यामध्ये भूमिका काय, ते त्याच्यामध्ये तेल ओततायत त्या आगीमध्ये की शांततेसाठी ते प्रयत्न करतायत, हे सुद्धा बाहेर येण्याची गरज आहे. तेव्हा केंद्र सरकारला ड्रोन हल्ल्यानंतर आपल्या संपूर्ण सुरक्षा जी तिकडचे जे धोरण आखलेलं आहे त्या धोरणाचा पुनर्विचार करायला लागणार आहे. अन्यथा हा सगळा जो भाग आहे तो कशा पद्धतीने भडकवला जाईल याची आज गॅरंटी नाही. मी म्हटलं त्याप्रमाणे मिझोरम, नागालँड पर्यंत ही जर का आग पोचली आणि संघर्षाची भूमी जी आहे ती अधिक व्यापक करण्यात आली तर मग ही समस्या जी आहे ती अधिकाधिक भडकतच जाईल. आणि तिथून पुढे मी जे म्हटलंय शीर्षकामध्ये सुद्धा माझ्या म्हटलेलं आहे की ज्याप्रमाणे रशियाच्या विरोधामध्ये एक युक्रेन उभा करण्यात आला, तसा भारताच्या विरोधामध्ये किंवा चीनच्या विरोधामध्ये उभं करण्यासाठी एक ख्रिश्चन लँडची गरज आहे अमेरिकेला. आणि मग ही सततची डोकेदुखी तुमच्यासाठी होऊन बसेल, कायमची डोकेदुखी होईल. तेव्हा हे प्रकरण जे आहे ते मुळातून उपटा असं म्हणणं सोपं आहे, पण समस्या आता अतिशय खोल गेलेली आहे, त्यामुळे ती अतिशय नाजूक हाताने सांभाळावी लागणार आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर ही लिंक शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य जे आहे ते माझ्यासोबत कायम असू द्या. नमस्कार.